नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर सगळ्यात अगोदर आज आहे अठ्ठावीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबरला असतो माझ्या मिस्टरांचा बर्थडे. तसंच ह्या माझ्या नणंदबाई आहेत, त्यांचा देखील आजच बर्थडे आहे. तर दोघांना देखील वाढदिवसांच्या खूप खूप शुभेच्छा. आता मुलांनी सरप्राईज ठेवलं होतं की पप्पांसाठी केक आणायचा, गुपचूप केक आणायचा, फुगे लावून मस्तपैकी टेवी स्टाईल सेलिब्रेशन करायचं. पण पप्पांना काही वेळ नव्हता, पप्पा जाणार होते माल घेऊन बाहेर आणि पप्पा आले साधारण पावणे बाराला घरी. तर बारा वाजून द बाराला दहा कमी असताना ते घरी आले होते. मुलांचा सगळा जो प्लॅन आहे तो फ्लॉप झाला होता आणि त्यांनी केकची देखील फरमाईश केली होती मुलांनी की पप्पांसाठी मम्मी आपण क केक घेऊन येणार आहोत. आधी ती सारखीच बोलायची. तर तिचे पप्पा संध्याकाळी रात्री जेव्हा आले ते बाराला दहा कमी असताना घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांनी छान असा केक घेऊन आले होते. तर त्यांनी मला फोन केला आणि म्हटले की मुलांना उठून दे. मुलं दहालाच झोपले होते, तर मी दोन्ही मुलांना उठून दिलं. अंश खूप रडायला लागला कारण खूप थंडी होती, त्याला अजिबात उठवत नव्हतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता बाराला अगदी चार पाचच मिनटं बाकी आहे आणि पूर्ण मी खाली एक बेडशीट अंथरलेलं होतं आणि त्यावरती आम्ही इथे बसलेलो आहेत कारण फरशी खूप जास्त थंड आहे.
चालतं का ते खाऊ एक झालं खा, तुला नाही आवडलं का धर लवकर. आय अंशला दे अंशू मला चॉकलेट
तर केक बघू शकता तुम्ही कसा आहे. मुलांचं जे ड्रीम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. मुलांना केक खाण्याची इच्छा होती आणि रसमलाईचा केक इथे आलेला आहे.
अरे चल अंशू चल
तर खूप छान असा हा केक आहे.
चल आले.
बेबी चल.
अयो चॉकलेट कोणला रे? जर अंशला दे एवढं धर, आहे धर एवढं गिफ्ट तुला.
चॉकलेट घे दादा तुला.
हा धर धर लवकर.
हे अंशला दे, अंशला चॉकलेट दे.
हवाई हवाई खायचं का?
चॉकलेट घे घे बेबी. बेबी चल ना, चल ना.
नको दादा दे. हा दे दीदीला दे अर्धा.
नाही त्याला दे, अंशला राहू दे.
कापला नाही काय? हा दीदीला दे माय, तू तू खा ग. रसमलाई झोप मग.
Happy birthday to you, happy birthday. <laughs> तुम्ही घालाय घालाय खा का दीदी तुम्ही तुमचं.
आपण स्पेलिंग काय माहिती का mummy? M I double L I N.
खाना खाना याच्यात काही दे, चांगला चमचे दे ना
चल बेबी.
त्याला नाही खायचं घ्या. हम्म
तर अंश खूप रडायला लागला होता. अंश अंथरुणातच बसलेला होता. त्याला केक खाण्याची अजिबात इच्छा नव्हती आणि तो रडायला जास्तच लागला होता. तर तो वरतीच बसलेला होता. आम्ही त्याला खूप बोलवलो पण अंश अजिबात इकडे आलेला नाही आलेला नाही आहे. तर काय झालं की तो रडत रडतच होता आणि असं आम्ही
मम्मी पाशी यायचं. अच्छा.
तुम्ही बघितलं अंश किती रडत होता. तर अशा पद्धतीने आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे रसमलाईच्या केकचं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.